भिवंडीतील स्वर्गीय इंदिरा गांधी उपजिल्हा रुग्णालयाला जिल्हा रुग्णालयाचा दर्जा द्या लोकसंख्या भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्या मामा यांची संसदेत मागणी माननीय सदस्य श्री सुरेश गोपीनाथ महात्रेजी धन्यवाद अध्यक्ष महोदय मी माझ्या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील भिवंडी शहर आणि ग्रामीण भागासाठी इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल हे उपजिल्हा रुग्णालय माझ्या भिवंडी लोकसभा क्षेत्रात आहे अध्यक्ष महोदय भिवंडी शहर आणि ग्रामीण भागाची लोकसंख्या साधारणतः अठरा लाखाच्या वर आहे आणि अशा परिस्थितीत शंभर बेडचं रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय आणि आता नव्याने शंभर बेडची मान्यता दिलेली आहे परंतु त्याचं काम चालू आहे आणि अशा परिस्थितीत एवढ्या लोक लोकसंख्येचा विचार केला तर ही सेवा खूप अपुरी पडते महोदय पहिले एकशे बारा पदं होती आता दोनशे अठ्ठावन्न नवीन पदांची मान्यता मिळाली आहे एकूण पदे तीनशे सहासष्ट आहेत परंतु अध्यक्ष महोदय या पदांच्या खर्चासाठी प्रशासकीय मान्यताच मिळाली नाही त्याच्यामुळे ही पदं देखील भरली जात नाही आणि लोकांना जी सेवा अपेक्षित आहे ती सेवा देखील मिळ मिळत नाही आणि म्हणूनच माझी आपल्याला नम्र विनंती आहे की हे उपजिल्हा रुग्णालय जिल्हा रुग्णालयामध्ये समाविष्ट करावं जेणेकरून अपेक्षित सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध होतील धन्यवाद